Solapur महामार्गावरील Tembhurni कुर्डुवाडी दरम्यान एक विचित्र अपघात झालाय. चालकाला फीट आल्याने ST bus उलटल्याची घटना ही समोर आली आहे. या अपघातात जवळपास 30 ते 35 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. ही बस टेंभुर्णीवरून कुर्डुवाडीला जात होती. बसमध्ये 35 ते 40 प्रवासी प्रवास करत होते. प्रवास सुरू असतानाच बसच्या चालकाला फीट आली. चालकाला काही समजण्याच्या आतच त्याचं बसवरचं नियंत्रण सुटलं आणि बस ही रस्ता सोडून बाजूला असलेल्या शेतात जाऊन उलटली. ही दुर्घटना घडताच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्तांना मदत केली. तर बसमधून जखमी प्रवाशांना बाहेर काढून त्यांना कुर्डुवाडी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले.
ते कुठली होती?
वैराग पुणे.
तुम्ही कुठे चालले होते?
पुण्याला चालले.
किती वाजताची गाडी होती?
7:45.
7:45.